या शाळेमध्ये तुम्हाला दीड एक फुटापासून पाच फुटापर्यंत मूर्त्या भेटून जातील. तुम्हाला जर पाहिजे असतील मूर्त्या तर तुम्हाला मी नंबर देतो खालती, व्हिडिओच्या खालती तुम्हाला नंबर भेटेल. त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, तुमची मूर्ती तुम्ही बुक करू शकता. अशा प्रकारे डायमंडवर कशा आहेत मूर्त्या बघू शकता. बघा, याला पण डायमंड वर्क केलं आहे. दाखवतो घरामध्ये.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आता गणपतीला काही दिवस उरले आहेत, म्हणजे दीड महिन्याच्यापेक्षा पण कमी दिवस उरले आहेत गणपतीला. आणि गणपतीच्या कारखान्यांमध्ये गणपती बनवायला सुरुवात झाली आहे. तर आम आमचा पण स्वतःचा गणपतीचा कारखाना आहे. तुम्हाला दाखवतो कितपत सुरुवात झाली आहे गणपतीला, कोणत्या कोणत्या मॉडेल आहेत गणपतीच्या, ते तुम्हाला या व्हिडिओतून दाखवणार आहे. कितपर्यंत गणपतीचं काम पूर्ण होत आलं आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. आता तर गण मातीच्या गणपतींना चालू आहेत मातीचे गणपती करायला, दहा बारा बाकी अजून करायचे गणपती, ते चार पाच दिवस होऊन जातील. पण तुम्हाला दाखवतो प्लास्टर पॅरिसमध्ये पी ओ पीमध्ये पण तुम्हाला मॉडेल दाखवतो आणि मातीमध्ये पण तुम्हाला मॉडेल दाखवतो. चला तर आपण या व्हिडिओला चालू करूयात. बघा मित्रांनो, उजवट आठ नावाने ही शाळा सुरू आहे, गणपती शाळा. ते मातीचे गणपती आणि प्लॅस्टिक पी ओ पीचे गणपती तयार करून मिळतात. हे बघा, आता मातीचे शाडू मातीचे गणपती आहेत पूर्ण. हे शाडू माती पूर्ण प्युअर शाडू माती आहे. बघा बाहुली गणपती. हे हे अजून इकडे अजून वरच्या वरती एक छोटंसं घर आहे, तिकडे पण ठेवले आहेत गणपती शाडू मातीचे. या शाळेमध्ये पावणे दोनशे गणपती, पावणे दोनशे नाही अडीचशे गणपतीपर्यंत शाळेमध्ये गणपती आहेत, अडीचशे गणपती. हे गणपती फिनिशिंग बाकी आहे गणपतींची, आता काढून ठेवल्या दोन दिवसापूर्वी काढून ठेवल्या तिकडे आत गणपती. इकडे नागपंचमीची पण तयारी झाली आहे. नागपंचमीला अजून दहा बारा दिवस बाकी आहे, तर नागपंचमी तयार झाली आहे, कलर फक्त बाकी आहे नागोबांना मारायचा. इकडे इथं हात लावायचं आणि काम चालू आहे गणपतीला, बघू शकता. हात लावायचं आणि काम बाकी आहे, अजून दिवस जाते का गणपतीला करायला. बघा शकता प्युअर शाडू माती आहे, लवकर होतात आहे गणपती. पी ओ पीचे पण तुम्हाला गणपती दाखवतो. पी ओ पीचे गणपती ऑलरेडी तयार आहेत कलर काम करून. शाळेमध्ये तुम्हाला दी एक फुटापासून पाच फुटापर्यंत मूर्त्या भेटून जातील. तुम्हाला जर पाहिजे असतील मूर्त्या तर तुम्हाला मी नंबर देतो खालती, व्हिडिओच्या खाली तुम्हाला नंबर भेटेल. त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, तुमची मूर्ती तुम्ही बुक करू शकता. अशा प्रकारे डायमंडवर कशा आहेत मूर्त्या बघू शकता. बघा, याला पण डायमंडवर केलं आहे. दाखवतो घरामध्ये. हे पी ओ पीचे गणपती आहेत, तयार करून झाले. यांना डायमंड लावले गणपतीला, बघू शकता. डायमंडने पण हे केलेलं आहे बघा. हे आता नवीन मॉडेल आलं आहे, समोर आहे ते खुर्चीत बसून गणपती. ही एक नवीन मॉडेल आहे. तर फुलावरचं एक नवीन मॉडेल आहे. ही जुनी आहे मॉडेल, म्हणजे पहिले आठ दोन तीन वर्षापूर्वी मॉडेल आलेली आहे. ही आले आपल्याकडे मॉडेल, यंदा भेटली आम्हाला ही मॉडेल. बघा, हा पिंडीवरती आहे गणपती, हा विठ्ठल आहे. परत ही एक मॉडेल आहे, ही एक मॉडेल आहे. वरती बघू शकता, वरती पण डायमंड लावलेलं आहे गणपतीला आपण. पॅकिंग काय दिसणार नाही हा. हे बघा, आपण एक आहे, समोर पण आहेत ते बघा, खालती पण आहेत. पिशव्या टाकल्या, सर्व पिशव्या खोलायच्या ते भरपूर वेळ लागेल पिशव्या काढायला, त्यामुळे तुम्हाला इथे त्याच्या त्यामधले एक एक मॉडेल दाखवतो तुम्हाला. हे जे वरती गणपती तेवढेच खालती आहेत. हे दोन फुटी गणपती आहेत, पूर्ण दोन फुटे आहेत गणपती आहे. वर त्याच्यावरती दीड फुट आहे ते बघा, वरची लाईन दीड फुटाची आहे. त्याच्या डबल आहे लाईन, पाठीमागे पण लाईन आहे, डबल लाईन आहे, बघू शकता. खालती पण हा पण एक मॉडेल नवीन आहे, पण एक मॉडेल नवीन आहे शाळेमध्ये आपल्या. ही एक आहे समोर, ही पण दाखवतो तुम्हाला. पूर्ण डायमंड लावलं, डायमंड वर्क केलेलं आहे याला, पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे. सर चमकत असतील, पूर्ण डायमंड वर्क केलं आहे या गणपतीला. फुल डायमंड आहे त्याला लावलेलं आहे बघा. डायमंडवरचं काम पण चालू आहे इथे, तिकडे वरती चालू आहे, तिकडे दाखवतो तुम्हाला नेऊन. शाळेमध्ये, घरामध्ये, आपल्या आतल्या रूममध्ये पण ठेवलं आहे आतमध्ये. सर्व गणपती बुक झाले आहेत. हे करून बघा, फेटेवाला गणपती, याला पण पूर्ण डायमंड लावले आहेत, बघू शकता. नव्वद टक्के तरी गणपती आपले बुक झाले शाळेमधले, नव्वद टक्केच्यापेक्षा वरती गणपती बुक झाले. सर्व गणपती बुकिंगचेच असतात हे गणपती. तर कोणाला पाहिजे असेल एका दुसरा गणपती तर मिळून जाऊ शकतो इथे. ह्याला पण डायमंड लावलेलं आहे सर्व लालबागच्या राजाला बघा, फुल डायमंड वर्क केलेलं आहे वरती.
याला पण डायमंड वर्क केलेलं आहे. तर हे बघा, डायमंड वर्क आहे पूर्ण. असे मिळून जातील डायमंड लावून पण गणपती मिळून जातील. पण एक महिना अगोदर सांगावं लागतात, म्हणजे तशी गणपतीला हे पण करून डायमंड पण लावून ला वेळ लागतो, दिवस लागतो पूर्ण डायमंड लावायला. त्यामुळे महिना अगोदर सांगला तर गणपती डायमंड लावायचे भरपूर असतात. शाळेमध्ये आमच्या पन्नास साठ गणपती डायमंड लावलेले आहेत. शाळा आता ही पावणे अडीचशे गणपतीच्या अडीचशे गणपती असेल या शाळेमध्ये. सर्व बुक झालेले आहेत गणपती. शाडूमध्ये पण गणपती बुक झाले आहेत. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला मी कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्या कॉन्टॅक्टवरती कॉल करून तुम्ही विचारू शकता. प्राईस पण त्यांच्याकडून तुम्ही विचारू शकता कितीपर्यंत पडेल ती. त्यांचे हे आमचीच गणपती शाळा आहे. माझ्याच माझाच नंबर देणार आहे तुम्हाला, माझ्याच नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. आजोबा आहेत ते बाहेर बसले गणपती करतात ते. आजोबा खळ्यामध्ये बसले आहेत. त्यांनी शाळा सुरू केली आहे. त्यांच्या वयाच्या पंधराव्या वर्षापासून ते शाळा चालवत आहेत आणि आता एवढी शाळा मोठी केली आहे. तेव्हा सुरुवातीला त्यांच्याकडे गणपती किती दहा बारा गणपती होते आणि आता अडीचशे तीनशे गणपती शाळा आहे. वैभववाडी तालुक्यामध्ये आहे. शकता त्यांना आपण काही प्रश्न विचारूया. मित्रांनो, आपण विचारूया आजोबांना कधीपासून सुरू करता येते शाळा, कधीपासून गणपती बनवायला सुरू केले ते. आबा, कधीपासून गणपती बनवायला सुरुवात केला आज?
म्हणजे पूर्वी पण सूटमध्ये पण मी व वयाच्या आधी वयाच्या सातवीपर्यंत पंधरा वर्ष, वयाच्या वीस वीस वर्षापासून
हां, सुरुवातीपासून. हां, वयाच्या वीस वर्षापासून हे गणपती हात चालते, गणपती बनवत आहेत वीस वर्षापासून.
मी
जेव्हा आपण वयात खेळत होतो त्या वयापासून ते गणपती बनवत आहेत.
वयाच्या वीस आणि आता माका झाली पंच्याऐंशी.
आता पंच्याऐंशी वर्ष झाले, अजून पण गणपती बनवत आहेत. हे बघा, अजून गणपती बनवायला सुरू आहे. स्वतः बनवले शाडू मातेचे गणपती. बघा, स्वतः बनवतात गणपती ते. शाडू माते, पूर्ण शाडू मातेचे गणपती असतात आहे.
शाडू शाडू माती
पूर्ण शाडू मातेचे गणपती असतात हे मित्रांनो. म्हणजे माती, पूर्ण मातीचे गणपती हे वितळायला पण लवकर वितळतात. असे ते दुसरे दाखवले आज माहिती पी ओ पीचे आहेत, प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे,
कोरे.
प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे आहेत. आणि हे आता मातीचे याला फिनिशिंग अजून बाकी आहे भरपूर. आता हे बघा, हे हे पण पी ओ पीचे आहेत. हा अडीच तीन फुटाचा गणपती आहे बघा.
तीन साडे तीन साडेतीन फुटाचा गणपती आहे. ओपन तर ओपन करू ओपन नाही, पिशवी येत नाही वरती. ही बघा मूर्ती, ही साडेतीन फुटाची मूर्ती आहे, फुलावर बसलेली आहे, बघू शकता. इथे पण आहेत मूर्ती आहे बघा, दाखवत. ही महाराजा आहे, महाराजा शकता बघा. हा एक गणपती, तो एक आहे अडीच फुटाचा गणपती. दाखवतो आणखीन पण आहेत अडीच फुटाचे गण अडीच तीन फुटाचे गणपती तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा, हा गणपती आहे फुलामध्ये बसलेला आणि तो महाराजा आहे. शिवाजी महाराजांसारखं हे दाखवलं त्याला, पोझिशन दाखवलं त्याची. तो गणपती आहे, दाखवतो. आणखीन पण मोठे गणपती दुसऱ्या घरामध्ये, ते पण दाखवतो तुम्हाला. इकडे आलो पाठच्या घर, दुसऱ्या घरामध्ये आलो. पाठीमागे पण गणपती ठेवले आहेत, त्या घरामध्ये जागा नाही तेवढे गणपती म्हणून पाठच्या घरामध्ये ठेवले आहेत. डायमंड वर्क केला आहे पूर्ण या गणपतीला, बघू शकता तुम्ही. डायमंड वर्क केला आहे गणपतीला. बघा, हे दोन फुटाचे सव्वा दोन फुटाचे गणपती आहेत हे. या गणपतीला पण फुल डायमंड वर्क केला आहे. बघा, डायमंड वर्क केला आहे गणपतीला या. त्या पाठीमागे पण गणपती आहे बघा. शंख, हा विठ्ठलाचा गणपती आहे, विठ्ठल, विठ्ठलाचा अवतार. हे बारके दीड फुटाचे आहेत. हा पण एक विठ्ठल आहे, हा पण तुम्हाला दाखवतो बारका गणपती विठ्ठलाचा. हे बघा, डायमंड वर्क केलं आहे या गणपतीला पण, बघू शकता. डायमंड वर्क आहे या गणपतीला पण. हे दोन फूट तिकडे पण एक डायमंड वर्क केला आहे, तो पण गणपती. पिशवी काढावी लागेल जरा. हे बघा, हा साडेतीन फुटाचा गणपती आहे, साडेतीन फुटापेक्षा पण वरती आहे गणपती हा. आमच्याच वाडीतला आहे. हा पण बुक झाला आहे गणपती, ऑर्डर होती या गणपतीची. तसं आलं हत्ती प्रभावळ आहे पाठीमागे. भारी वाटतं, एक नंबर वाटतं गणपती. याच्या त्याच्या आतमध्ये पण गणपती आपल्या रूममध्ये. ते बघा पाठीमागे, पाठीमागे कोचवाला गणपती दिसणार नाही कारण सगळे गणपती उकलावे लागतील मला. ते खळ्यात तो गण पाठचा गणपती या खळ्यामध्ये बघितला असाल, तो एक आहे. लालबागचा राजा आहे. हा एक आहे डमरूवरती नंदीवरती बसलेला आहे बघा. नंदीवर याच्यावरती आहे, महादेवाचा अवतार घेतला असं दाखवलं आहे गणपतीला, पूर्ण बॉडी शेडिंग त्याची. हे बघा, एकशे एक मूर्ती आहे त्या शाळेमध्ये. तुम्हाला बुकिंग करायची असेल, तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्या कॉन्टॅक्टवरती कॉन्टॅक्ट करा. तर कॉन्टॅक्टवरती नाही केलं तर कमेंट केलं तरी तुम्हाला मी सांगू शकतो प्राईस गणपतींची. प्राईस तुम्हाला सांगू शकतो मी गणपतींची, काही नाही प्राईस पण सांगेन मी तुम्हाला गणपतीची काय ते प्राईस विचारलात मला कमेंटमध्ये तुम्ही विचारलात तरी मी तुम्हाला प्राईस सांगून टाकेन काय प्राईस आहे ती.
एवढे आणि तुम्हाला दाखवतो. अजून पण तिकडे आहेत गणपती दुसऱ्या घरामध्ये, ते पण तुम्हाला दाखवतो. चला तिकडे जाऊया आपण. तिकडे डायमंड वर्कचं पण काम चालू आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. तर मित्र आपण गोट्यामध्ये आलो इथे. इकडे पण मूर्त्या आहेत वेगवेगळ्या, दाखवतो तुम्हाला. हा बघा एक डायमंड वर्क केलेला मूर्ती आहे ही, लालबागचा राजा, डायमंड वर्क केलेली आहे पूर्ण. एक बारकी आहे का डायमंड वर्क केलेली, बघू शकता. हे बघा तिकडे एक वाघाची पण आहे नवीन याच्यामध्ये आले बघा. डायमंड वर्क पूर्ण डायमंड वर्क केलेलं आहे याला पण जो केलेला आहे. इकडे शाडू मातेची मूर्त्या पण आहेत, दोन फुटाच्या आहेत, दीड फुटाच्या आहेत. पूर्ण सुकू वाळ वाळल्यात पूर्ण मूर्त्या या. दीड फुटा दोन फुटामध्ये आहेत. अजून जी फिनिशिंग बाकी आहे पूर्ण फिनिशिंग आणि बाकी अजून इथं भरपूर काम आहे. ती पण एक आहे बघा. इथे पण एक आहे सिंहावाला गणपती डायमंड वर्क केलेला. आता इथे पण आहे बघा, विठ्ठलाची मूर्ती आहे, विठ्ठल अवतार घेतलेला मूर्ती आहे पूर्ण. हा पाटी पाटील आहे, हा पण हा पण भारी गणपती बघू शकता आपण. खालती पण आहे, तिकडे पण एक डायमंड वर्क केलेला मूर्ती आहे तिकडे खालती. हे बघा हा एक आहे नवीन चिंतामणी टाईपमध्ये आहे, चिंतामणी टाईपमध्ये चिंता चिंतामणी टाईपमध्ये आहे मूर्ती. इथे प्रभावळ इथे खालती आहे, पूर्ण प्रभाव लावून तुम्हाला फोटो मी टाकीन. एक मॉडेल वरती दीड फुटाचे आहेत पूर्ण, दीड फूट आहेत वरती पूर्ण, तिथपर्यंत खा लास्टपर्यंत दीड फूट आहेत वरती आणि खालती सगळे दोन फूट आहेत. प्लॅस्टिक काढू शकत नाही, काढलं तर भरपूर वेळ लागेल टाकायला परत प्लॅस्टिक, प्लॅस्टिक काढलं नाही मी.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची का.
तर मित्रांनो, या गणपतीच्या उज्ज्वल आर्टमध्ये तुम्ही गणपती पूर्ण व्हिडिओतून बघितले असेल, कसे गणपती आहेत ते नक्की कमेंटमध्ये सांगा. कलर काम कसं आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, शाडूमध्ये गणपतींना कलर काम करायचं बाकी आहे. ते आता नागपंचमी झाली की नागपंचमीच्या दुसऱ्या दिवशीपासून कलर काम करायला सुरुवात करणार आहोत आम्ही. तर मित्रांनो, तर तुम्हाला कोणाला गणपती हवा असेल पी ओ पीमध्ये किंवा शाडू मातीमध्ये, तर मी तुम्हाला व्हिडिओच्या खालती कॉन्टॅक्ट नंबर देईन. त्या कॉन्टॅक्टवरती तुम्ही मला व्हॉट्सअपवर मेसेज टाका, तुम्हाला मी लगेच रिप्लाय पण देईन. तर यंदा अवेलेबल नसतील तर पुढच्या वर्षी मला जानेवारी फेब्रुवारी महिन्यापासून मेसेज टाका. मग तुम्हाला कसा फोटो पाहिजे, तुम्हाला व्हॉट्सअपवरती फोटो पाठवला तर तुम्हाला तसा मी अवेलेबल करून देईन गणपती पुढच्या वर्षीसाठी. नेक्स्ट टाईम यंदा भेटतो काय फोटो तुम्ही टाकला आणि आमच्याकडे गणपती तसा असला तर तुम्हाला नक्की भेटून जाईल. होम डिलिव्हरी करू आम्ही तुमच्यासाठी. आणि मित्रांनो, ही गणपती शाळा, या गणपती शाळेमध्ये अडीचशे तीनशे गणपती आहेत. तुम्हाला तर बघितलं असेल तुम्ही पूर्ण गणपती शाळा, ही व्हिडिओतून तुम्हाला दाखवलं आहे मी गणपती शाळा. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हा? आणि जर मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण माझे पण पुढच्या वर्षी कस्टमर वाढायला पाहिजेत आमच्या शाळेमध्ये. दो अडीचशे ते तीनशे व्हायला पाहिजेत तुमच्या आशीर्वादाने. तर मित्रांनो, हा व्हिडिओ था संपवतो. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओला शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी या नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.